राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या त्यांच्या दरे गावातील उत्तेश्वर देवाच्या यात्रेसाठी आलेले आहेत आज त्यांनी त्यांच्या शेतात स्वतः काम करत रोटर फिरवला आणि हळदीच्या शेतात हळद काढण्याचे काम देखील केले यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना राज्य सरकारला टिकणारे मराठा आरक्षण द्यायचे आहे त्यामुळे मनोज रांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी आंदोलन टाळलं पाहिजे अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची स्पष्टपणे आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये कुणबी प्रमाणपत्र कुणबी नोंदी जस्टिस शिंदे कमिटी हे सगळं तुम्हाला माहीत आहे मोठ्या प्रमाणावर आपण ते करतोय त्या मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी ज्या मराठवाड्यात सापडत नव्हत्या हो त्या सापडू लागल्यात त्याचे दाखले देखील प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर दिले गेलेत आधी आणखी झरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे किंवा जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत मराठवाड्यातल्या त्यांच्या मागणीनुसार ती कमिटी आणखी काम करते जवळपास एक लाखापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये काम करत आहेत ते काम एका बाजूला सुरू आहे दुसरं मा मागासवर्ग आयोग तो काम करतो है, पास पास काम है, आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास एक लाख चाळीस हजार लोक तीन शिफ्टमध्ये काम करत आहेत तीन शिफ्टमध्ये त्याला गोखले इन्स्टिट्यूट आहे टाटा इन्स्टिट्यूट आहे इतर लोक आहे इतर संस्था आहेत त्याला मदत करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याचे पुरावे जे आहे सर्वेक्षण जे आहे इम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे त्यामुळे लोकांनी देखील त्याची माहिती दिली पाहिजे माहिती आपल्या अधिकाऱ्यांना सर्वेच्या माध्यमातून सर्वेक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली पाहिजे जेणेकरून आपल्याला जे मराठा समाज सुप्रीम कोर्टामध्ये जी ऑब्झर्वेशन नोंदवली होती रद्द का हा कायदा रद्द करताना कारण हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा आपण निर्णय घेतला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस मी त्या कमिटीत होतो मी त्यांच्यासोबत मंत्री होतो आणि तो आपण कायदा केला मराठा समाजाला आरक्षण दिलं हायकोर्टामध्ये दे देखील ते टिकलं हायकोर्टामध्ये दे देखील त्याचे सर्व जे पुरावे आहेत त्या मराठा समाजाला आरक्षण का गरजेचं आहे ते आपण पटवून देऊ शकलो त्याने ती केस नंतर सुप्रीम कोर्टामध्ये दे गेली सुप्रीम कोर्टामध्ये दुर्दैवाने जे काही ज्या पद्धतीने पुरावे इव्हिडन्स जे काय आणि जे प्रेझेंटेशन करायला पाहिजे होतं तिथे कुठेतरी त्या काळामध्ये कमी पडली आणि त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्या आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्द केलं म्हणून आताचं जे गायकवाड आयोगाचं जे रिपोर्ट होता अहवाल होता त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आता आपण सुक्रे आयोग नेमलेला आहे मागासवर्ग आयोग त्याच्यामध्ये फुल प्रूफ टीम काम करते आहे आणि जे सुप्रीम कोर्टाने ऑब्झर्वेशन नोंदवले होते ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचं काम मागासवर्ग आयोगच्या मार्गदर्शनाखाली ही एक लाख चाळीस हजार टीम करेल त्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे गोखले टी टाटा या संस्था त्याचं अॅनालिसिस करतील आणि सो हाय मराठा आरक्षणाचं सर्वे पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल सरकारला सादर होईल आणि मी म्हटल्याप्रमाणे एक विशेष अधिवेशन घेतलं जाईल अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाच्याबद्दल निर्णय घेतला जाईल आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि ते टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि म्हणूनच सगळ्यांनी परिपूर्ण माहिती या सर्वेक्षणामध्ये द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टाने सकारात्मक भूमिका घेतली आहे बाबतीत देखील सुदैवाने एक व्हिडिओ तयार झालेली आहे आणि एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डनरी सरकमटन्समध्ये म राज्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेणार आहोत आणि म्हणूनच जरांगे पाटील यांना मी कालही आव्हान विनंती केली होती की आपण जे सरकार सकारात्मक आहे सरकार प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे आज ओबीसी प्रमाणे आपण त्यांना सुविधा देतोय सारथीच्या माध्यमातून त्यांना सुविधा देतोय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुविधा देतो आहे हॉस्टेल आपण त्यांना दिलेले आहेत हॉस्टेल जिकडे नाहीत तिकडे त्यांना आपण निर्वा भत्ता देतोय हे सगळं जे आहे हे सुविधा ज्या आहेत त्या आपण देतोय त्याचबरोबर जेव्हा मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं त्यावेळेस आपण अधिसंख्य पदं निर्माण केली जवळपास साडेचार हजार मुलांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तात्काळ साडेचार हजार मुलांना नुकत्या आपण दिल्या त्यानंतर मॅटमध्ये काही पाचशे लोकांचा एम पी एस चा विषय होता ते देखील आपण हायकोर्टामध्ये त्याला चॅलेंज केलं ते आपण हायकोर्टाने कडून देखील मिळवलं आणि पाचशे लोकांना देखील आपण करोना जॉईन करून घेतोय आणि अशा प्रकारचं सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे सरकार पूर्ण सकारात्मक आहे जेव्हा सरकार सकारात्मक असतं तेव्हा सगळ्यांनी त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून सर्व मराठा समाज बांधवांना माझी विनंती आहे जनांगे पाटील यांना देखील माझं सांगणं एकच आहे की बाबा सरकार जर निगेटिव्ह असतं सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे भू भूमिकेतून आहे तर सकारात्मक आहे इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे आंदोलन आपण का थांबत नाही आता आंदोलनकर्त्यांनी याचा विचार केला पाहिजे सरकार पूर्णपणे आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या कुंभी नोंदी सापडत नव्हत्या नो त्या कुंभी नोंदी सापडू लागल्या अगदी निजाम कालीम उर्दू फारशी मुडी लिपीतले सर्व एक्सपर्ट आपण त्यांना जोडून दिले निजामकालीन काही रेकॉर्ड जे है, आहे हैदराबादमध्ये आहे तेलंगणामध्ये आहे त्या सरकारशी आपलं बोलणं सुरू आहे तिथेही का काही कागदपत्र आहेत त्याच्यातून देखील मोठ्या प्रमाणावर पुरावे मिळू शकतात आणि म्हणून ते काम देखील आम्ही सुरू ठेवलेलं आहे त्यामुळे आतापर्यंत कधीही इतक्या वर्षामध्ये न झालेलं काम सरकार करतंय आणि त्यामुळे याचा विचार सर्व लोकांनी भूमिका घेतली पाहिजे सरकारला सहकार्य केलं पाहिजे कारण सरकार हे ऐकणार आहे सर्वसामान्यांच्या व्यतात जाणणार सरकार आहे म्हणून तर एवढं मोठं काम झालंय आज आपण कुणबी नोंदी पाहिल्या त्याचे आकडे पाहिले त्याचा आपल्याला अंदाज येईल आज आपण एक लाख चाळीस हजार लोक आपण या कामावर मागासवर्ग आयोगाच्या सर्वे क्षणावर लावलेत प्रत्येक जिल्हा जिल्हा लेवलला आपण विशेष कक्ष स्थापन केलाय सगळे डे नाईट सगळ्यांच्या सुट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत पूर्णपणे सगळी टीम कामाला लागली आहे डे नाईट काम लागले ट्वेंटी फोर बाय सेवन काम करताय सर आपलं सरकार आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी अगदी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे आणि समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे आणि सरकारला सरकार सरकारकडून तुम्ही काही सूचना करू शकता सरकारकडून बाबा हे आपण हे असं केलं पाहिजे सूचना करा सरकार ऐकणार सरकार आहे हे सरकार लोकांच आहे सर्वसामान्यांच आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका योजना जनकल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती बांधबंदीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे योजनेचा लाभ मिळाला त्यामुळे ला मी सरकारचे खूप आभार मानतो आणि मला शासनाकडून असं घरकुल योजनाचा लाभ मिळालेला आहे म्हणून मी शासनाचे आभारी आहे महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद शेतकरी तरुण महिला उद्योजक दिव्यांग केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोच पावती आहे तमाम महाराष्ट्र महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील